नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी. त्यासाठी हे शेवग्याच्या शेंगा तुरीच्या डाळीत एकत्रच शिजवून घेतल्या, डाळीतच घालून कुकरमध्ये. आता आपण आमटी करायला घेऊ शेवग्याच्या शेंगाची. आपण आता तेल तापवलं आहे कढईत, आपण फोडणी करायला घेऊ. मोहरी घातली आहे, जिरे घातले. आपण आता हिंग आणि हळद घालू आणि आपण थोडं सुरुवातीला पाणी घालू. मोहरी तडतडली, हळद पण घातली आणि आपण हे शिजवलेल्या शेंगा आणि तुरीची डाळ आपण फोडणीत घालू. आमसूल घालू आपण, चवीपुरता गूळ घालू. आता हलवून घेऊ आपण. तुरीची डाळ आणि शेंगा एकत्र शिजवल्या की त्या तुरीच्या आमटीला, ह्या आमटीला वेगळी छान चव येते, याची चव उतरते शेंगाची. त्यात वेगळ्या शिजवायच्या नाही, एकत्रच शिजवल्या तर छान चव येते. आता आपण यात तिखट आणि मसाला घालू. 1 टीस्पून तिखट, 1 टीस्पून गोडा मसाला आणि थोडं पाणी घालू. पाणी लागलं तर घाला, लागेल तसं पाणी घालायचं. तर यात आपण कोथिंबीर घालू. हलक्या हाताने हलवू आपण, तर शेंगा फुटतात. चांगली उकळी आणू आपण आमटीला. शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी खूप चांगल्या.
आता आपली आमटी उकळली की आपली आमटी तयार आहे. मीठ घालू आपण, चवीप्रमाणे मीठ. हलवून घेऊ. आमटी आपली छान उकळली आहे. गॅस बंद करू आपण. आमटी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. कोथिंबीर घालू. ही आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी रेडी आहे. माझ्या सगळ्या रेसिपी करून पहा आणि माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.